हॅलो, नमस्कार. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, बघू शकताय तुम्ही, आज मी लक्ष्मीच्या बाजारासाठी ना बाजारात आले होते. हे बघा, बघू शकताय तुम्ही. मला थोडंसं म्हणजे कसं लक्ष्मीचं साज काय काय नव्हतं, म्हणून ते घेण्यासाठी मी मार्केटमध्ये गेले होते. बघू शकता तुम्ही, इतकी गर्दी गर्दी गर्दी, काही विचारू नका, तेवढी गर्दी होती. आणि मग नथ नव्हते ना, मग मी अगोदर नथापाशी गेले, नथ घेतले, बघितले नथ. आणि बघू शकता तुम्ही, नथ कसं ठेवणं असं खराब होते, म्हणून त्यापेक्षा वर्षा वर्षाला नवीनच घेतलेले नथ चांगले, म्हणून नथ घ्यायला गेले. आणि काही थोडे गळ्यातले होते ते आपले वजीर टिक्क्यासारखे म्हणा, पोहेहार म्हणा, तसले होते, ते घेतला. आणि ते घेऊन बघा, हे बघू शकता तुम्ही, काय रांगोळीचे साचे पण नव्हते, रांगोळीचे साच्याकडं पण गेले, रांगोळीचे साचे घ्यायला. आता वेगवेगळ्या नमुन्याचे कसं साचे पण आले ती, आणि आपल्याकडं घरात अगोदरचे होते, पण कसे ते जुने होते, त्याच्यामुळं जरा ते आता नवीन नवीन डिझाईनचे आले म्हणून ते डिझाईनचे घ्यावं म्हणून बघितले मार्केटमध्ये, तर मला तेवढं काय खास वाटलं नाहीत काय नाही ते. मग तरी चला असो राहू दे म्हणलं. मग एक फक्त मी ह्याचं गोपद्माचं जे काय होतं ना, मला तेवढंच एक आवडलं आणि तेवढंच एकच मी घेतले, जास्तीचं काय घेतलं नाही काय नाही. बघू शकता तुम्ही. आणि इतकी गर्दी तर मार्केटमध्ये काय विचारू नका, काय नाही. सगळे कसं आता हे लक्ष्मीचं म्हण गौरीचं, आमच्याकडे लक्ष्म्या म्हणतात म्हणा, तुमच्याकडे काय म्हणतात काय नाही मला सांगा. मग इतकी गर्दी होती ना बाजारात, काय विचारू नका काय आहे. बघा एवढी गर्दी, सगळे जे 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 बी वस्तू घ्यायला गेलं ना तिथं गर्दीच. आणि मी आज इरकल साडी घातले, कसे दिसते ते पण मला सांगा. कसं इरकल साडी बऱ्याचशा दिवसानं घातल्या ना, इरकल साडी घरी राहते सारखे मी घालत नाही, कारण तिकडं मुलीकडे गेलं तर इरकल साडी मी नेत नाही, इकडंच असते इरकल साडी गावाकडंच लातूरला. मग त्याच्यामुळं मी इरकल साडी आज घातले. लक्ष्मा कशा लातूरमध्ये आहे, तर मी असते तिकडं आता मुलीच्या मुलीला धरला कर्जतमध्ये. मग मी माझा मोठा मुलगा बाजारात गेलतो, केलं पसंत केलं म्हणा, तसे घेतले, एक दोन घेतले, चांगले वाटले ते घेतलो. हे बघा, बघू शकता. मग ते बघून परत कसं असते, वटीचं सामान पण घ्यायचं असतं ना, मग वटीला काय काय लागतं आहे काय काय नाही, सगळं डबल डबल होतं. सगळे पाच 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 वस्तू होते, ते असे असलेले बी बघितलं, परत दोन दोन जे बी असलेले बघितलं. मग आपल्याला दोरे म्हणता की तुमच्याकडे गाठी म्हणतात काय म्हणते ती, ते घ्यायला पण आपल्याला दोऱ्याची रीळ दोऱ्याची आटी लागणार होती, ते पण बघितलं, ते पण घ्यायला गेलं. सगळंच घ्यायला गेल्यावर कसं हे बाजार कसं तेवढं काय हे वाटलं नाही मला, म्हणून मी काय केले, चला तर म्हणून दुसरीकडे जाऊन दुसरीकडे बघितलं, दुसरीकडे घ्यायला गेलं तर तिथं काय जर थोडंसं मला बरं वाटलं, काय काय बरं वाटलं ते ते घेतले. परत खोबरं हे नव्हतं ना, खोबरं घ्यायचं होतं 1 किलो खोबरं आणले मी. खोबरं नव्हतं कसं आता आपल्याला घरात चिवड्याला पण खोबरं नव्हतं, परत करंजाला खोबरं लागणार, मग आता उद्या लक्ष्मीच्या आता ओटी बांधायला खोबरं लागणार, हे असं खोबरं नव्हतं म्हणून मी खोबरं घ्यायला गेले होते. मग खोबरं घेऊन सगळं तिथलं आपण कसं आहे धूप, अगरबत्ती, कापूर दोन्ही आपलं हे साधा कापूर, भीमसेनी कापूर म्हणा, कारण आपलं जे बी आता घरला साहित्य लागतं ना, सुंठ, बडीशेप, इलायची, जायफळ हे असं सगळे एका जागेत मी खरेदी केले. मग सगळीकडं फिरत जाण्यापेक्षा मग काय केलं, सगळं चला तर म्हणलं एका जाग्यातच खरेदी केली, एका जागेतच घेतले मी खरेदी करून. मला चांगलं वाटलं तिथे एका ठिकाणी, हे बघू शकताय असं. मग खोबरं होतं जरा चांगलं होतं काळ्या पाटीचं. मग कसं सगळं आता पावसाळा वातावरण असल्यामुळं ना मार्केटमध्ये खोबरं वल्लच होतं, खोबरं काय असं इतकं म्हणावं असं वाळलं भेटलं नाही काही नाही. मग असो म्हणलं आता गरज तरी ह्या घ्यावं लागतं, घेतल्याशिवाय पर्याय तरी नाही. म्हणून मी काय केले, असू दे म्हणून चला म्हणून वल्लं तर वल्लं, आता पाहिजे आपल्याला गरजच आहे गरज, म्हणून मग जाऊन घेतले आणले, वल्लं खोबरं घेतले मी. वल्लं खोबरं घेऊन मग ते बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये ना इतकी गर्दी गोंधळ, कोणाचं बोलणं कोणाला ऐकायला यायचं नाही काय नाही इतकं. मग सगळं ना काय महाग पण होतं आणि आता काय स्वस्त राहिलं सांगा आणि काय घेवलेलं आहे. मग त्याच्या भावानुसार त्यांनी भाव करलेले तर हे करलेले, मग तसं आपण आपल्या बघता त्यांनी त्यांचं बघतात, मग त्यांना पण कसं घरचं नसतं ना, मग ते पण लोक पैसे देऊन बाहेरून विकत आणून मग इकडं आता व्यापार करणार असते ती, मग थोडं एक दोन पैसे भेटतील म्हणूनच ते पण लोक करते ती. तसं त्या हेतून मग तसं म्हणावं तर ती पण बरोबरच आहे त्यांचं. काय करायचं आपण कसं आता गेलेल्या जाग्यात 10-20 रुपये कमी जास्ती कर म्हणतो, तसं मग ते 10-20 रुपये कसं वाढ येते असं हे बघायचं असतं व्यापारी लोकांचं कामं. मग काय करायचं काय नाही म्हणून चला तर म्हटलं घेतलं एका जागेचं घेतलं, पॅक केलं घेऊन. मग पुढं आता काय घ्यायचं काय नाही मला, मी कसं घरातून आता लिस्ट करून घेऊन गेले नव्हते काही नाही. लिस्ट करून गेलं तर माणसाला कसं होतं आहे, एकदम लिस्ट दिलं ना आपलं आपण ते जिथं घेतात जातात तिथं ते लिस्ट दिलं की बघितलं की आपल्याला आपल्याला देतात.
मग मी कसं आता इकडं राहण्यामुळं मला घरात काय आहे काय नाही असं काय मला तेवढं खाय वाटलंच नाही. म्हणून मग चला तर म्हणून बघितलं. मग आमची चाऊ म्हणली लक्ष्मीचे मुखवटे अव्वा. मग म्हणा चाऊ पण आली ना माझ्यासोबत बाजारात. कसं तनिष्काला मी सोडून गेले होते. तनिष्काला नेल्यानंतर मग काय तनिष्का बाजारात करू दिली नसती काही नाही. मग तनिष्काला सोडून गेले होते. तनिष्काच्या मामीजवळ घरात होती. मग मी चाऊ माझा मोठा मुलगाच गेलो होतो, बघू शकता तुम्ही. मग जे हे करायचं म्हणून ते आता वटीचं सामान बघायला गेले होते. वटीचं सामान बी काय घेतले म्हणा दोघीचे दोन वट्याला सामान लागतं ना, तसं मी त्या हिशेबानं घेतले. मग दोऱ्याचे रीळ पण घेतले. सगळं घेऊन आपलं आता जे काय बाजार करायचं भरपूरच बाजार होतं म्हणा. अजून माझं काहीच केलं नव्हतं मी बाजार, सगळं थोडं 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 तिकडं इकडं करत काय घ्यायचं काय नाही म्हणणं तर मला सुचत नव्हतं. तुम्हाला म्हणले नाही का काय करायचं काय नाही. बाजारात गेले तर खरं आहे बाजारात, पण काय घ्यायचं काय नाही ते घरातून लिस्ट केलं नव्हतं ना, त्याच्यामुळं मग काय मला काय सुचलंच नाही. मग जितकं मला दिसतंय तितकं कळतंय तितकं घेऊन आले. मग आता चला म्हणलं आणि कमी पडल्यावर आता उद्याच्याला जाता येतं, जे घरात आहे नाही काय ते विचारून मग परत जाता येते म्हणून जेवढं दिसतंय तेवढं तेवढं घेतले. मग परत पानं पण लागतात ना, गरज असते पानाची पण. मग पानं 20 रुपयाची पानं पण घेतले मी. दोन हजार पानं, कात पण लागते, पानं पण लागते. कसं मग विड्या द्यायला लागतं ना, जीव घातल्यानंतर लक्ष्मीला जीव घातल्यानंतर विडे द्यायचं असते त्यांच्या हातामध्ये. मग पानं लागतात त्याला पण लागते ती. परत घरात पण अजून कशाला पानं लागतात म्हणून मी हे असे पानं पण घेतले. काही पानं पण थोडेसे घेऊन मग बरेचसं सामान घ्यायचं होतं. तसंच अजून परत इकडं मी आले, मला अजून थोडं काय फार घ्यायचं होतं गळ्यातलं. मग तिकडं पसंत पडलं नव्हतं म्हणून हे बघा इकडं आणि दुसरीकडं आले. दुसरीकडे येईपर्यंत तिथं पण होतं सामान चांगलं होतं साहित्य. तिथलं पण हे बघत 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 असं एक लाईनच असते म्हणा समजा तिकडं. मग ते लाईनला बघत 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 गेले मी. बघत गेल्यानंतर कसं झालं, मग एकाच ठिकाणी मला चांगले वाटे पसंत पडले. हे बघा असले हे गळ्याला हे म्हणा काय ह्याला ठुशी म्हणते ती का काय, ह्याला वजिटिक म्हणते तर काय मला येत नाही म्हणता. मग ते साहित्य होतं तेवढं ते सामान घेतले. सामान घेऊन मग बाकीचं काय घे म्हणत ते बकेच भरपूर भरपूर सारं हाय कसं होतं आहे. आणि हे इकडचं कसं सामान बघा आपल्याला शिवला म्हणून आपण देवीला घालता, मग घरात ठेवल्यानंतर परत खराब होतं, काळं पडतं, त्याचं पालिश जातं, ते काय कामाचं नसतं म्हणून तेवढं काय मी भरपूर हे करत नाही का. आणि उगं मग जेवढं आवडलं तेवढं थोडं थोडं घेतले. नथ घेतले, परत ते तसलं गळ्यातले घेतले. बऱ्याचशा जाग्यात चांगलं चांगलं होतं. आणि हे डोक्याला लावायचे टोप बीप सगळे आपल्याकडं होते असल्यामुळं मग मी काय ते टोप बीप घ्यायचं काय विचार केला नाही काय नाही. कशाला घ्यायचं डबल टिबल आहेत ना आपल्याकडं असून कशाला डबल घ्यायचं म्हणून मी ते डबल घ्यायचा विचारच केला नाही. कंबरपट्ट्या होते, बेल्ट होता, सगळं माचपटे गिचपटे, हातातले बाजूबंद हे सगळंच होते आपल्याकडं, म्हणून त्याच्यामुळे मी काय तेवढं काय घेतलं नाही काय नाही. मग तेवढं घेऊन आता आपल्या दुसरीकडचं सामान घ्यायचं होतं म्हणून सामानाकडे आले. मग ते अद्रक दिसताना मग स्वस्त दिसलं अद्रक, 10-10 रुपयाला ढिगारा म्हणून चांगला होता ना अद्रक. मग ते अद्रकचे घेतले, घेऊन मग आले घरी. हे का घरी येऊन मग हे आता लाडू बनवायचं होता ना फराळाचं, आता आपण लक्ष्मीला फराळ बनवायचं फराळाचं. मग ते आता लाडू बनवत होती आमची मनाली, म्हणजेच माझी धाकटी सून, लहान सून आहे ना ते. मग तिनं बनवायला काय घातले होती भिजू. मी गेले होते तर पण काय आता तिनं बसून तर काय करावं, आई नाही गेले बाजारात म्हणून तिचं तिच्या स्वतः मनानंच करून तिनं ते हे करत होती. मग तिनं गाळली म्हणा, नुकती गाळली. मग तिला कसं नुकती गाळत मग पाकचं जमते न जमते म्हणून मग मी आल्यावर पाक करते म्हणून सांगितलं. ते मोठी सून आहे ती, हे बघा असं चकल्या करते आहे, तिने चकल्या करते. मग मग आल्यावर मी पाक करते बाई म्हणून सांगितले होते. मग मी काय केलं, तिचं नुकती करायचं साईडला झालं की मग एकीकडे मी पाकाला ठेवलं. मग इकडं हिनं हे असं हे करत होती, तसं तिनं तिकडं चकल्या करून देणार, इकडे हिनं तळणारी. आणि या साईडला इकडे हे बघू शकता मी या मोठ्या पातेल्यात तसं पाक करायला ठेवलं होतं. मग पाक पण तशीच चालू राहिली तिकडं, आणि इकडं चकल्या पण करायचं चालू झालं होतं. परत शेव करायचं होतं, चिवडा करायचं होतं, सगळंच असं करायचं होतं. मग इकडं मी पाक करायला ठेवलं, तिकडं तिनं चकल्या करून दिली आणि इकडं हिनं तळली. मग असं करत करत सगळं कसं आमची तनिष्का पण बसणार नव्हती काय नाही. तनिष्का तरी मग घरला आल्यावर मधी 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 तनिष्का येऊरली करुलेली आरडा ओरडा करत. मग मी म्हणले चला बाई म्हणलं ना, आता जितकं हे होतं तितकं करा म्हणले. मग मी पाक करते म्हणले. मग मला मी काय पाक करते पण मी लाडू बिडू काय वळत नाही काय नाही, मला लाडू वळता येत नाही काय नाही, माझा हात दुखते, लाडू तुम्हीच वळा, मी पाक करून देते म्हणले. हे बघा असं मस्त असं चकल्या पण तळून झाल्या, ते खमंग मस्त असं खुसखुशीत झाल्या ती, एक नंबर. कलर पण बघा किती भारी आला आपल्या चकल्याला, बघू शकताय तुम्ही, चांगला अगदी एकच नंबर कलर आला आहे. आणि कसं आहे खायला पण इतकी चव लागते, भारीला झाल्या ना चकली, तेवढं मस्त झाल्या चकली. आणि मग आजचा माझा ब्लॉग कसा वाटला काय नाही सांगा कमेंट करून. हो का लाडू पण मस्त अगदी एक नंबर झाले ती. हां, आणि आजचा कसं व्हिडिओ चालला आहे तच संपिते. हो का चिवड्याची पण मी तयारी केली, चिवडा पण करलेलो, चिवडा पण झाला आहे. मग आता ते सगळं झालं आहे का, आता थोडेसे करंजे बिरंजे करायचे ते अजून अनारसे.